वाहन क्रमांक नवीन मालिका क्रमांकाचा लिलाव होणार असून याचा लाभ घ्यावा, असे आवाहन उपप्रादेशिक परिवहन विभागाच्या वतीने प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून आज मंगळवार दिनांक चार जून रोजी दुपारी दोन वाजता माहिती दिली आहे. परिवहनोत्तर संवर्गातील मोटारसायकल वाहनासाठी दिनांक सहा जून दोन हजार चोवीस रोजी नव्याने सुरू होणाऱ्या एम एच चौवेचाळीस ए ई या मालिकेतील आकर्षक क्रमांकाच्या नोंदीसाठी आगाऊ अर्ज स्वीकारण्यात येत असून यासाठी लिलाव करणे कार्यपद्धती अवलंबण्यात येणार आहे. त्याबाबतचा अर्जाचा नमुना, पसंतीचे नोंदणी क्रमांकाचे शुल्क नोटीस बोर्डावर लावण्यात आलेले आहे. परिवहनेतर संवर्गातील मोटारकार व संवर्गासाठी मालिकेचे वेळापत्रक हे आज दिनांक चार जून दोन हजार चोवीस रोजी तिप्पट शुल्काचे अर्ज व परिवहनेतर संवर्गातील मोटारकार वाहनासाठी अर्ज व नोंदणी क्रमांकासी विनिर्दिष्ट केलेल्या शुल्क रकमेच्या धनाकर्ष व उपप्रादेशिक परिवहन अधिकारी अंबाजोगाई यांच्या नावे स्वीकारण्यात येईल. डिमांड ड्राफ्ट स्वीकारण्याची वेळ सकाळी अकरा ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत कार्यालयीन कर्म कामकाजाच्या दिवशी राहील व पाच जून दोन हजार चोवीस रोजी सकाळी बारा वाजता यादी जाहीर. यामध्ये ज्याचे आकर्षक क्रमांकासाठी एकपेक्षा जास्त अर्ज आलेले आहेत ते सोडून इतरांनी आकर्षक शुल्काचा भरणा कार्यालयात तात्काळ दुपारी अडीचपर्यंत करावा. त्यानंतर ज्यांनी शुल्काचा भरणा केला नाही त्याचा अर्ज बाद ठरविण्यात येईल. दिनांक सहा जून दोन हजार चोवीस रोजी आकर्षक क्रमांकासाठी एकापेक्षा जास्त अर्ज आलेले आहेत अशा अर्जदारांनी दुपारी तीन वाजेपर्यंत बंद लिफाफ्यात पसंतीचा नोंदणी क्रमांकासाठी विनिर्दिष्ट केलेल्या शुल्कापेक्षा जास्त रकमेचे धनाकर्ष सादर करावा. जो अर्जदार सर्वात जास्त रकमेचा धनाकर्ष सादर करेल त्यास सदर पसंतीचा क्रमांक देण्यात येईल, असे उपप्रादेशिक परिवहन अधिकारी अंबाजोगाई यांनी प्रसिद्धी पत्रकाच्या माध्यमातून कळवले आहे.